आमदार डाँ. बालाजी किणीकर यांना मंत्रिमंडळात स्थान मिळावे अशी अपेक्षा. पप्पू काळे. आमदार डाँ. बालाजी किणीकर यांनी अंबरनाथ विधानसभेत दणदणीत विजय मिळवून एक महत्त्वपूर्ण स्थान निर्माण केले आहे. त्यांच्या कार्यकाळातील यश आणि विकासाच्या दृष्टिकोनामुळे आता येणाऱ्या मंत्रिमंडळात त्यांचा समावेश होण्याच्या अपेक्षा व्यक्त केल्या जात आहेत. ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण जनतेसाठी न्याय मिळवून देण्याची अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांकडून आहे. आमदार डाँ. बालाजी किणीकर यांचे योगदान. डाँ. बालाजी किणीकर हे ठाणे जिल्ह्यातील एक आश्वासक व आदर्श चेहरा म्हणून ओळखले जातात. त्यांच्या नेतृत्वात अनेक विकासात्मक उपक्रम राबवले गेले आहेत, ज्यामुळे स्थानिक व नागरिकांच्या जीवनात सुधारणा झाली आहे. त्यांनी आपल्या कार्यकाळात विविध सामाजिक व आर्थिक समस्यांवर लक्ष केंद्रित केले आहे, ज्यामुळे त्यांना जनतेचा विश्वास मिळाला आहे. विकासाची दूरदृष्टी. डाँ. किणीकर यांच्याकडे विकासाची दूरदृष्टी आहे, जी त्यांच्या कार्यप्रणालीत प्रतिबिंबित होते. त्यांनी स्थानिक पातळीवर अनेक योजनांची अंमलबजावणी केली आहे, ज्यामुळे त्यांच्या मतदारसंघातील विकासाला गती मिळाली आहे. जनतेच्या प्रश्नांची योग्य जाण. त्यांच्या कार्यशैलीत जनतेच्या प्रश्नांची योग्य जाण आणि ती सोडवण्याची हातोटी असलेली आहे. त्यांनी नेहमीच नागरिकांच्या समस्या समजून घेतल्या आहेत आणि त्यावर ठोस उपाययोजना केल्या आहेत. पप्पू काळे यांचे मत. बदलापूर विकास समितीचे अध्यक्ष देवेंद्र उर्फ पप्पू काळे यांनी डाँ. किणीकर यांच्या मंत्रिमंडळात समावेश होण्याबद्दल विचार व्यक्त केला आहे. त्यांचे म्हणणे आहे की.
नमस्कार, मी देवेंद्र काळे, अध्यक्ष, कुळगाव बदलापूर विकास समिती N G O. Doctor Balaji Kinikar हे एक सुसंस्कृत आणि उच्च शिक्षित असे आमदार आहेत. ते पेशाने डॉक्टर आहेत, डेंटिस्ट आहेत आणि त्यांची चौथी टर्म आहे, ते निवडून आलेले आहेत. आणि अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचा विचार करता गेल्या पंचवीस वर्षापासून या मतदारसंघाला मंत्रिपदापासून वंचित राहिलेला आहे आणि पंचवीस वर्षामध्ये या मतदारसंघाचं पै एक पहिलं पाच वर्ष सोडलं तर त्याचं नेतृत्व विद्यमान मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसनजी कथोरे साहेब यांनी केलं होतं आणि त्याच्यानंतर हा रिझर्वेशनमध्ये मतदारसंघ गेल्यावरती डॉक्टर बालाजी किणीकर हे तिथे सातत्याने त्यांची चौथी वेळ आहे ते विजय आलेले आहेत आणि या वर्षीच्या विजयामध्ये रेकॉर्ड ब्रेक मार्जिन घेतलेली आहे. अंदाजे पन्नास हजारच्या अधिक मत मताधिक्याने ते विजय आलेले आहेत. म्हणजे काय आलं, ते पन्नास हजार अधिक मत मतधिक्याने विजयी झालेले आहेत. त्यामुळे त्यांचं गेल्या चार वर्षामध्ये सातत्याने त्यांचा जो मतधिक्याचा स्तर आहे तो वाढत चाललेला आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे, अंबरनाथ हा तालुका आहे आणि इथे औद्योगिक नगरी म्हणून ह्याचा इथे विकास होत आहे. डोंबिवली बेलापूर पट्टीतले जे बंद कारखाने आहेत केमिकलचे वगैरे, इंजिनिअरिंगचे वगैरे, ते बऱ्याचशा प्रमाणामध्ये इथे स्थलांतरित झाले, मुंबई स्थलांतरित. त्यामुळे औद्योगिक हब म्हणून अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचं आज एक नाव लौकिक झालेलं आहे. बालाजी किणीकरांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये इथे मेडिकल कॉलेज सरकारी आणलेलं आहे, ते पण कार्यरत झालेलं आहे. बार्टी अनेक त्यांनी केलेलं आहे. उल्हासनगर तालुक्याचं जे बदलापूर अंबरनाथ बदलापूर तालुक्याचे कोर्ट होते वेगळं करून ते आता अंबरनाथला पण एक नवीन कोर्ट होतं, त्याची इमारत आहे, ते आता प्रतीक्षेमध्ये लोकार्पणाच्या. असे एक ना अनेक कामं या व्यक्तींनी उच्च शिक्षित असल्यामुळे, पेशंट डॉक्टर असल्यामुळे त्यांनी केलेले आहेत आणि त्यासाठी त्यांना त्यांच्या पक्ष त्यांच्या पाठीशी अखंडपणे उभा राहिलेला आहे. मी माझं जन्मगावच अंबरनाथ आहे, त्यामुळे साहजिकच मला वाटणार की ज्या बदल अंबरनाथ शहरामध्ये माझा जन्म झालेला आहे त्या विभागातून निवडून आलेला जर आमदार जर महाराष्ट्राच्या मंत्रिपदी विराजमान हो विराजमान होत असेल तर निश्चित मला त्याचा आनंद आहे. आणि त्यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर या भागाचा विकास अजून चांगला जोमाने होईल, इंडस्ट्री होईल, एज्युकेशन हब होईल, चालू चालू आहे, इंडस्ट्री होईल. शेतीचे प्रश्न इकडे आहेत, तिथे एक शेतीसाठी एक चांगल्या प्रकारे ते एक तिथे कॉलेज आणू शकतील. एक ना अनेक जे आज आपण युवकांसाठी जो आपला एजेंडा आहे तो आपण चांगला इथे राबवू शकतो. म्हणून एक युवक नेतृत्व आहे आमदार बालाजी किणीकर, ते मला वाटतं ते हार्डली बावन्न त्रेपन्न वर्षाचेच असतील, म्हणजे म्हणजे ते आज युवकांच्या ह्याच्यामध्ये मोडतात. आणि त्यांच्याकडे बरीचशी काम करे त्यांची सचोटी आहे आणि नेहमी लोकांमध्ये मिसळणारा लोकनेता ही त्यांची आता ओळख झालेली आहे. म्हणून आणि मितभाषी आहे, कोणाशी त्यांचे वाद नसतात. अतिशय सामान्य कुटुंबातून वरती आलेले व्यक्तिमत्व आहे आणि त्यामुळे अशा व्यक्तीला जर त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून त्याचा जर आदर करून त्यांना जर मंत्रिपद दिलं तर आमच्या तमाम या इकडच्या अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाच्या लोकांना नक्की आनंद होईल. आणि आम्ही तुमच्या माध्यमातून आणि आमच्या कुळगाव विकास समितीच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या पक्षश्रेष्ठींना इथे विनंती करतो की आपल्याकडे एक चांगला होतकरू युवा नेतृत्व आहे बालाजी किणीकर साहेबांच्या ह्यांनी, आणि ते त्यांचं काम चांगलं आहे. आज त्यांना चांगलं मॅन्डेट मिळालेलं आहे, तर त्यांना या या वेळेच्या मंत्रिमंडळामध्ये संधी द्यावी अशी मी त्यांच्या पक्षश्रेष्ठींकडून अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय कदम, ठाणे जिल्हा प्रतिनिधी, Maharashtra crime news ten.